बघू शकता आपला किती मालवणी चिकन मस्त तयार झालेला आहे, काय कलर आलेला आहे हे बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे त्यावरती कोथिंबीर टाकायची आहे. आपली मालवणी चिकन डिश तयार करायची आहे. बघा चिकन आलेला आपला प्लेटमध्ये, मस्त रस्सा पण आहे. त्याच्याबरोबर घेतलेला कांदा, लिंबू, आपला राईस येणार आहे, बघू शकता ना. आपली भाकरी जी मगाशी तुम्हाला दाखवली बघा, मस्त कशी नरम झालेली आहे, लुसलुशीत झाली आहे बघा, बघू शकता. अशा प्रकारे आपली डिश झालेली आहे चिकनची मालवणी स्टाईलमध्ये तयार. नमस्कार मंडळी, मी आज तुमच्यासाठी रेसिपी घेऊन आलेलो आहे मालवणी चिकन. हे बघा, मी चिकन आणलेलं आहे अर्धा किलो, त्याची रेसिपी दाखवणार आहे. अर्धा किलो चिकन आणलेलं आहे, ते 3-4 पाणी स्वच्छ धुवून पण घेतलेलं आहे. मालवणी चिकन बनवण्यासाठी साहित्य दाखवतो तुम्हाला. इकडं अद्रक लसूण पेस्ट आहे, इकडं मालवणी मसाले आहेत, एक लिंबू आहे, अर्धा लिंबू घेतलेला आहे. इकडं वाटणसाठी घेतलेला आहे कांदा, खोबरा घेतलेला आहे, लसूण घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. मॅग्नेट करण्यासाठी पेस्ट घेणार आहे, अद्रक लसूण पेस्ट, त्यामध्ये अर्धा लिंबू पिळणार आहे आम्ही. असं पिळून घ्यायचं आहे, सर्व मिक्स करायचं आहे. चिकन मॅरिनेशन करायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत, सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मसाले आहेत ना चिकनला लावून घ्यायचे आहेत एकदम पद्धतशीर. अशा प्रकारे सर्व लावून घेऊया. बघा मस्त छान अर्धा तास तरी ठेवून द्यायचा आहे. असं पूर्ण काढून घ्यायचं चिकन. खोबरा भाजण्यासाठी पातेलं गरम करत ठेवलेलं आहे, त्यामध्ये आता खोबरा टाकायचा आहे.
ओला खोबरा आहे.
ओला खोबरा आहे, भाजून घ्यायचा चांगला. खोबरा भाजून घेऊया चांगला अशा प्रकारे.
त्याच भांड्यामध्ये आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे अशा प्रकारे. वरतून तेल टाकायचं आहे थोडासा. मालवणी चिकनसाठी आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे. जे आपलं खोबरा वगैरे भाजून घेतला होता, कांदा भाजून घेतलेला, ते सर्व आपलं मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण वाटून घ्यायचं आहे. मालवणी चिकनचं वाटण झालेलं आहे तयार, तर बघू शकता किती मस्त बारीक पिसला आहे बघा. अशा प्रकारे तुम्हीही वाटण करून बघा. भाकरी टाकण्यासाठी पाणी गरम करून घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. त्याच्या भाकरी बनवायच्या आहेत. भाकरीचं पीठ मळण्यासाठी गरम पाणी थोडा थोडा टाकायचं आहे. बघा मस्त अशा प्रकारे भाकरी पण छान होतात, लुसलुशीत मऊ होतात. मालवणी चिकन बरोबर जर भाकरी नसेल तर मजाच नाही. म्हणून भाकरी बनवायचं. मालवणी चिकन आणि भाकरी कॉम्बिनेशन खूप. पीठ चांगलं थोडं थोडं पाणी घेऊन पीठ मळून घ्यायचं आहे. थंड पाणी घेतलेलं आहे. अशा प्रकारे सर्व मिळून घ्यायचं आहे पीठ, एक जीव करायचा आहे पिठाचा पण. अशा प्रकारे तांदळाच्या पिठाचा गोला तयार करून घ्यायचा आहे. हे बघू शकता तुम्ही, बघा मस्त तांदळाच्या पिठाचा गोला तयार झालेला आहे. अशा प्रकारे पुन्हा एकदा तांदळाचा गोला जो आहे तो मळून घेतलेला आहे आणि असा उंडा बनवलेला आहे. भाकरी थापण्यासाठी पीठ घेतलेलं आहे, थोडासा सुका पीठ, हे बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे भाकरी थापून घ्यायची आहे. अशा प्रकारे भाकरी भाजण्यासाठी तवा ना गरम करत ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला भाकरी टाकायची आहे. बघू शकता, त्यावरती पाणी लावून घेऊया अशा प्रकारे. अशा प्रकारे भाकरी आपली पलटी मारून घ्यायची आहे. बघू शकता की कधी कशी मस्त की भाजले एक साईडने, आता दुसऱ्या साईडने भाजून घ्यायची आहे. हे बघू शकता किती छान टम्म फुगले आमची भाकरी. मालवणी चिकन बनवण्यासाठी आपण भांडं गरम करत ठेवलेलं आहे, त्यामध्ये 3 पल्या तेल टाकायचं आहे. सनफ्लॉवरचं तेल आहे, तेल टाकायचं आहे 3 पल्या. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये टाकायचं आहे खडा मसाला. फोडणीसाठी लसूण घेतलेली आहे बघा, एक कांदे घेतलेली लसणाची. लसूण पण चांगली फ्राय करून घ्यायची आहे, अशी चांगली फ्राय करून घ्यायची आहे. लसूण पण आपली चांगली फ्राय झालेली आहे, त्यामध्ये आपला मॅरिनेशन चिकन टाकायचं आहे. बघा मस्त चांगला फ्राय करून घ्यायचा आहे चिकन. त्यामुळे आम्ही एक्स्ट्रा मसाले टाकले नाही, ते मॅरिनेशनला मसाले वापरले तेच मसाले घेतले. अशा प्रकारे चांगला फ्राय करून घ्यायचा चिकन तेलामध्ये. तेलामध्ये चांगला फ्राय केला ना का क्रिस्पी चिकन होतं. बघू शकता चिकन चांगला तेलामध्ये फ्राय होत आहे आणि कलर पण सुद्धा चांगला आलेला आहे चिकनला. अशा प्रकारे चिकन तुम्ही पण फ्राय करून बघा. 5 मिनिटं फक्त झाकण ठेवायचं आहे, त्यावरती पाणी टाकायचं आहे. तोच पाणी नंतर आपण रस्सा वाढवण्यासाठी वापरणार आहोत. बघू शकता आपला चिकनला कसा तरी आलेली आहे. वा, काय सुगंध सुटलेला आहे, असं वाटतं आत्ताच खायला घ्यायचं.
तर पुन्हा एकदा हलवून घेऊया. त्यामध्ये आपल्याला वाटण लावायचं आहे चिकनला. चिकनला वाटण लावून घ्यायचं आहे. जेवढा तुम्हाला रस्सा पाहिजे तेवढा तुम्ही पाणी टाकू शकता. चिकन एकदा हलवून घेऊया. हे बघा, मस्त तरी आलेली आहे रश्श्याला, बघू शकता तुम्ही. छान मस्त की रस्सा आपला तयार होतोय. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. अजून 10 मिनिटं आपण शिजून घेऊया चांगला झाकण ठेवून. तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे तेवढा तुम्ही पाणी टाकू शकता. गरम पाणीच टाकायचं आहे, जेणेकरून चव आपली तशी तशी राहील मालवणी सारखी. बघू शकता आपला किती मालवणी चिकन मस्त तयार झालेला आहे. काय कलर आलेला आहे हे बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे त्यावरती कोथिंबीर टाकायची आहे. आपली मालवणी चिकन डिश तयार करायची आहे. बघा चिकन आलेला आपला प्लेटमध्ये, मस्त रस्सा पण आहे. त्याच्याबरोबर घेतलेला कांदा, लिंबू, आपला राईस येणार आहे, बघू शकता. आणि आपली भाकरी जी मगाशी तुम्हाला दाखवली, बघा मस्त कशी नरम झालेली आहे, लुसलुशीत झाली आहे, बघा बघू शकता. अशा प्रकारे आपली डिश झालेली आहे चिकनची मालवणी स्टाईलमध्ये तयार. तुम्ही पण करून बघा, मस्त छान होतं. तुम्हाला जर मालवणी चिकनची डिश आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.